नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आता तुम्ही समोर पाहतच आहात व्हिडिओमध्ये की या ठिकाणी हरभऱ्यावरती बीज प्रक्रिया चालू आहे. कारण आता खरीप हंगाम संपून रब्बी हंगाम सुरू झालेला आहे. रब्बी हंगामातलं प्रमुख पीक म्हणून हरभरा या पिकाकडे पाहिलं जातं, कारण कमी कष्ट, कमी खर्च, कमी पाणी यामध्ये अधिक उत्पादन मिळवून देणारं हरभरा हे पीक आहे. आणि हे हरभरा जे पीक आहे, या हरभरा पिकाची तयारी नेमकं कशा पद्धतीने केली पाहिजे, कारण आता हरभरा पिकाचा हंगाम चालू आहे पेरणीचा, तर त्याविषयी आपण थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करतो मी, ती तुम्ही माहिती ऐकाल अशी मी आशा बाळगतो. तर पहा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण पहा पाहू शकतो की हरभऱ्याचं जे पेरणीचं कालावधी आहे पेरणीचा, तो कालावधी साधारणतः पंचवी पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान पेरणीचा कालावधी असतो. पंधरा नोव्हेंबर नंतर जर आपण हरभरा पेरला तर उत्पन्नामध्ये बऱ्यापैकी घट येते. तर त्याच पद्धतीने पंधरा ऑक्टोबरच्या जरी अगोदर पेरला तरी कधी कधी पाऊस लांबल्यामुळे, ह्या वर्षी जसा पाऊस लांबला त्यामुळे बरेच शेतकरी जवळजवळ पाऊस आपला पंचवीस ऑक्टोबरपर्यंत पाऊसच चालू होता आणि त्यानंतर आताशी कुठं रानाला वापसी झालेत. तर आपण पाहू शकतो की हरभरा या पिकाला थंडीची जास्त आवश्यकता असते. जेवढी जास्त थंडी तेवढं हरभऱ्याचं पीक चांगलं येतं. तर त्यासाठी आपण पाहू स्टेप बाय स्टेप की आता आपण हरभरा लागवड कालावधी पाहिला साधारण पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर. त्याच्यासाठी पूर्व मशागत काय लागते, कुणाचं पहिलं रान सोयाबीनचं असेल, मुगाचं असेल, उडदाचं असेल, तर त्या पिकामध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने रोटावेटर मारून किंवा ज्यांच्याकडे ट्रॅक्टर उपलब्ध नसेल बैलांनी आडवे उभे काकरे पाळी करून व्यवस्थित रान भुसभुशीत करून घ्यावं. आणि रान भुसभुशीत करत असताना त्याच्यामध्ये जर एकरी सिंगल सुपर फॉस्फेट दोन गोण्या जर टाकलं तर ते अतिउत्तम राहतं, कारण सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये त्या ठिकाणी स्फुरद असतं आणि त्याचबरोबर सल्फर पण असतं. तर हे दोन्हीही खतं हरभऱ्यासाठी योग्य मात्रा ठरतात. खताबद्दल आपण पुढं पाहणारच आहोत, परंतु पूर्व मशागतीचा उल्लेख आला म्हणून मी सांगतो की जर आपण एकरी पूर्व मशागतीच्या वेळेस दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट टाकलं तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच फायदा होतो आणि जमीन भुसभुशीत होते. त्याच्यानंतर जमीन वापशावरती लवकर येते जर ओली असेल तर. आणि अशा पद्धतीने आपण हरभरा पावसाच्या ओलीवर पण पेरू शकतो. जर पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये पावसाची ओल असेल तेव्हा पण पेरू शकतो, किंवा आपण हरभरा पेरून नंतर पाणी पण देऊ शकतो. तर पहा, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की आता हरभऱ्याच्या जाती. तर हरभऱ्याच्या भरपूर जाती आहेत. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, त्याचबरोबर कृषी विद्यापीठ परभणी, अकोला यांच्या भरपूर जाती आहेत. त्याच्यामधल्या काही प्रमुख जाती आपण पाहू. तर त्या प्रमुख जातीपैकी दिग्विजय आहे, जॅकी ब्याण्णव अठरा आहे, विजय आहे, विशाल आहे, फुले विक्रम आहे. त्यानंतर काही काबुली वाण पण आहेत, कृपा वगैरे यासारखे. तर काबुली जे हरभरा आहे मोठ्या दाण्याचं, टपोऱ्या दाण्याचं, त्याला उत्पादन कमी राहतं, जरा थोडासा तो एकरी कमी येतो, परंतु त्याला दर जे असतात क्विंटलला भाव ते जास्त असतात. म्हणून आपल्या नुसार किंवा आपल्याला जे वाटतं त्यानुसार आपण आपल्या अनुभवानुसार बियाण्याची निवड करावी. आणि बियाण्याची निवड केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया त्याच्यामध्ये असते ती बीज प्रक्रिया. आपण समोर व्हिडिओमध्ये पाहतच आहात या ठिकाणी कशा पद्धतीने बीज प्रक्रिया चालू आहे. कारण बीज प्रक्रिया हा सगळ्यात हरभऱ्यातला महत्त्वाचा घटक आहे किंवा महत्त्वाची भूमिका आहे. तर बीज प्रक्रिया ज्यावेळेस आपण करतो, हरभऱ्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला मर रोग दिसतो, झाडे उन्मळताना दिसतात उगवल्यानंतर किंवा जवळजवळ एक महिन्यापर्यंत झाडे उन्मळतात. तर असं का होतं? कारण त्याच्या मुळावरती बुरशी वाढते आणि बुरशी वाढल्यानंतर झाडे उन्मळायला सुरू होतात. तर यासाठी हे बीज प्रक्रिया खूप महत्त्वाची असते. बरेच शेतकरी काय करतात की हरभऱ्याच्या बियाण्याच्या बॅग बरोबरच त्या ठिकाणी बुरशीनाशक असतं, परंतु शेतकरी ते न त्याला चोळता काय करतात, ते फेकून देतात. तर असं करू नका, कारण बीज प्रक्रियेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जर पिकाचे मर रोग रोखायचा असेल तर बीज प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. आणि ही बीज प्रक्रिया आपण समोर पाहतायच की सुरुवातीला एक बीज प्रक्रिया केली, आता समोर दुसरी बीज प्रक्रिया चालू आहे. ही रायझ रायझोबियमची बीज प्रक्रिया समोर चालू आहे, आपण पाहत आहात. तर त्या ठिकाणी सुरुवातीची बीज प्रक्रिया त्याला थायरम या बुरशीनाशकाची केलेली आहे. तर बीज प्रक्रिया करताना त्याला अगोदर काय करायचं की कोरडी बीज प्रक्रिया केली तरी जमते, परंतु जर ओली बीज प्रक्रिया आपण केली तर ती जास्त परिणामकारक ठरते. तर बीज प्रक्रिया करताना आपण एक दहा किलो बियाणासाठी थायरम जर घेतला आपण तर दहा किलो बियाणासाठी थायरम लागतं जवळजवळ आपल्याला पंचवीस ग्रॅम, आणि ट्रायकोडर्मा जर घेतलं तर दहा किलोसाठी पन्नास ग्रॅम, म्हणजे एक किलोला ट्रायकोडर्मा पाच ग्रॅम आणि थायरम असेल तर अडीच ग्रॅम. तर हे काय करायचं, गुळाच्या पाण्यामध्ये गॅसवरती किंवा चुलीवरती पाणी ठेवून त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा. पाणी जास्त नाही, दहा किलोसाठी एक अर्धा ग्लास एवढं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आणि गूळ टाकून पाणी उकळवायचं आणि पाणी थंड झाल्याच्या नंतर जेवढं आपलं बियाणं असेल त्या प्रमाणात आपण ट्रायकोडर्मा किंवा थायरम टाकायचं आणि नंतर ते बियाला असं चोपडून घ्यायचं आणि नंतर बियाणं सावलीत पंधरा ते वीस मिनटं वाळवून घ्यायचं, अर्धा तास ठेवलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर ते वाळल्यानंतर परत आपल्याला दुसरी बीज प्रक्रिया करायची. ती बीज प्रक्रिया आहे रायझोबियमची. तर हे रायझोबियम काय कार्य करतं, हवेतलं नत्र आहे, त्या हवेतलं नत्र झाडांना पोहोचण्यासाठी हे रायझोबियम कार्य करतं. त्याचबरोबर जमीन भुसभुशीत ठेवतं, जमिनीत जीवाणूंची संख्या वाढून पांढऱ्या मुळाची संख्या वाढते. हे ट्रायकोडर्मा, थायरम आणि रायझोबियम तिन्ही पण जैविक बुरशीनाशकं आहेत. आणि शक्यतो एका वेळी दोन्हीची बीज प्रक्रिया करणं योग्य नाही. रायझोबियम आहे ते लिक्विड फॉर्ममध्ये आहे. हे लिक्विड फॉर्ममधलं रायझोबियम त्याला काय करायचं, ते साधारणतः दहा किलो बियाण्यासाठी शंभर एम एल वापरायचं, म्हणजे एक किलो बियाण्यासाठी दहा एम एल. त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही. आपण पाहतोय समोरच्या घमेल्यामध्ये जसं घेतलंय तसं घ्यायचं, त्याच्यावरती ते शंभर एम एल टाकायचं आणि चोपडून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर परत पंधरा ते वीस मिनटं सुकून घ्यायचं अर्धा तासापर्यंत सावलीला. आणि हे सुकल्याच्या नंतर मग आपण हे पेरणीसाठी योग्य होते. तर नंतर हे चोवीस तासाच्या आत वापरायचे बीज प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला पेरणीसाठी. आता समोर पाहताय या ठिकाणी आपण बैलाच्या साह्याने पेरणी चाललेली आहे. तर एका साईडला खताचं चाडं आहे, एका ठिकाणी हरभऱ्याचं चाडं आहे. तर आपण ह्यासाठी खत वापरतोय डी ए पी. तर ह्या खताची मात्रा याला एकरी हरभऱ्यासाठी नत्र दहा कि किलो, स्फुरद वीस किलो, पालाश दहा किलो व सल्फरची एक दहा किलोची बॅग एकरी टाकली तर एकदम उत्तम हरभरा येतो. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे ह्या शेतामध्ये दोन एक दोन पिशव्या सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे एक क्विंटल आपण पसरून दिलेलं आहे सुरुवातीच्या मेहनती पूर मेहनतीच्या पूर्वी. आणि त्यानंतर आता पेरताना आपण डी ए पी एक बॅग पेरतो याला. तर डी ए पी पेरू शकता एक बॅग किंवा दहा सव्वीस सव्वीस एक बॅग किंवा बारा बत्तीस सोळा पण एक बॅग, थोड्याफार कमी जास्त मात्रा झाल्या तरी चालतील, परंतु एकरी एक बॅग टाकणं आवश्यक आहे. सुरुवातीला जर सिंगल सुपर फॉस्फेट दोन बॅग टाकले असतील तर. आणि अशा पद्धतीने आपण पेरणी करतोय. आता पेरणीचं अंतर आहे या ठिकाणी आपण पाहतोय, पेरणीचं अंतर आहे अठरा इंच दोन काकऱ्याच्या मधलं.
दोन ओळीच्या मधला अठरा इंच आहे आणि पाभरणी पेरल्यामुळे साधारणतः दहा सेंटीमीटर टाकायचं असतं, पण एवढं ॲक्युरेट पडत नाही, कमी जास्त होतं. तर ही आपण बी बी एफ पद्धतीने पेरणी करत आहोत, म्हणजे ब्रॉड बेज फरो, रुंद वरंबा सरी पद्धत. आता तुम्ही म्हणता तिथं सरी प सरी वरंबा तर आपल्याला दिसत नाहीये, पण आपण त्याला सरी वरंबा नंतर तयार करणार आहोत. ही जी तिफन चाललेली आहे, तीन फन आहेत याला, तीन फणाच्या मध्ये प्रत्येक दोन फणाच्या मध्ये अठरा इंचाचं अंतर आहे. आपण आता हे बैल चाललेले आहेत समोर, जाताना काय करतोय आपण त्या ठिकाणी तिन्ही फणाने सलग पेरत जातोय आणि परत येताना आपण मधला फन बंद करतोय. म्हणजे त्या ठिकाणी आता जाताना प्रत्येक फणाच्या मध्ये अठरा इंच अंतर आहे प्रत्येक काकडीच्या मध्ये. येताना काय होईल, मधला फन बंद केल्याच्या नंतर अठरा दोन्ही छत्तीस म्हणजे तीन फुटाचं अंतर सुटेल. म्हणजे या ठिकाणी पाच ओळी येतील, पाच काकऱ्या येतील हरभऱ्याच्या आणि एक रिकामं तास असेल. त्याच्यानंतर परत पाच येतील, एक रिकामं तास असेल. तर ह्या रिकाम्या तासात आपल्याला काय करायचंय, रिकाम्या तासात आपल्याला नंतर हरभरा चांगला उगवून आल्याच्या नंतर खुडणीच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये सऱ्यात पा पाडून घ्यायचं रेझरच्या सहाय्यानं. तर ह्यानं काय होतं की यानं आपलं जे एक्स्ट्राचं पाऊस पाऊस वगैरे जर झाला अवकाळी, त्याचं जे पाणी असतं ते त्या सऱ्यामध्ये निचरतं, त्याच्यामुळे हरभऱ्याला पाणी लागत नाही. दुसरी गोष्ट, हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश झाडाला पोहोचतो. हे असे बरेचसे उद्देश आहेत त्याचे ह्या बी बी एफ पद्धतीचे. ट्रॅक्टरनं जरी पेरत असला तुम्ही तरी चार ते पाच काकऱ्या तुम्ही त्या ठिकाणी पेरा, पाचवी किंवा चौथी किंवा पाचवी काकरी बंद करा, म्हणजे तुम्हाला पुढं चालून फवारणीसाठी सुद्धा त्याचा फायदा होईल. कारण काय होतं, हरभरा मोठा झाल्याच्या नंतर फवारायला खूप त्रास होतो, औषध मारण्यासाठी चालता येत नाही, त्याला आंब असते ती पायाला खाज खाजवते, तर त्याच्यासाठी आपल्याला चालण्यासाठी ते योग्य राहतं. स्प्रिंकलरने जर हरभरा भिजवायचा असला तर स्प्रिंकलरसाठी ते पाईप टाकण्यासाठी ते जो मधला पट्टा आहे तो पण उपयोगी येतो. आणि काही शेतकऱ्यांना वाटत असेल की याच्यापासून उत्पन्न कमी होईल, अजिबात असं उत्पन्न कमी होत नाही, उलट उत्पन्नात वाढ होते. आता प्रश्न राहिला एकरी किती बियाणं टाकायचं. विद्यापीठ सांगतं जवळजवळ चाळीस किलो एकरी टाका, मोठं वाण असेल तर, छोटं असेल तर तीस किलोपर्यंत टाका. परंतु मी आजपर्यंत जे पेरतोय ते फक्त वीस किलोच्या आतच बियाणं पडतं नेहमी एकरामध्ये. तर एकरामध्ये वीस किलोच्या आतच बियाणं टाकायचं आपल्याला, अठरा किलो, वीस किलो, पंधरा ते वीसच्या दरम्यान टाका, जमिनीवर राहिलं ते. भारी जमीन असेल तर पंधरा किलो, जरा थोडी मध्यम असेल तर वीस किलो, हलकी जमीन असेल तर पंचवीस किलोपर्यंत पण टाकू शकता. अशा पद्धतीने हे आपण पेरणीपर्यंतचं नियोजन पाहिलेलं आहे. राहिलेलं पुढचं नियोजन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याच्या फवारण्या कोणत्या करायच्या, खुडणी कधी करायची, त्याला फवारणीसाठी औषधं कुठले वापरायचे, पाणी कसं द्यायचं, किती प्रमाणात द्यायचं, हा व्हिडिओ आपण नंतरच्या पार्टमध्ये पाहूया. तर खूप खूप धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला असेल तर इतरांना शेअर करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर जे समोर घंटीचं बटन आहे ते दाबून त्या ठिकाणी तुम्हाला नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन येतील. अशा पद्धतीने या हरभरा पिकाचं नियोजन आहे. जर तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. धन्यवाद.